नमस्कार. धनराज गमरे प्रोडक्शन यूट्यूब चॅनेलसाठी मी सौ. सरोज सुरेश गाजरे, भाईंदर, ठाणे इथून माझ्या स्वरचित रचनेचा व्हिडिओ सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे माझे बाबा. माझे बाबा जाऊन एक वर्ष झालं, त्याच्या आठवणीमध्ये मी ही रचना सादर करते आहे. बालपणी झाले अनाथ मानली नहार, बालपणी झाले अनाथ मानली नहार, आधारवड बाबा माझे भारीच हुशार, आधारवड बाबा माझे भारीच हुशार. मुला मुलीत भेदभाव कधी नाही केला, मुला मुलीत भेदभाव कधी नाही केला. बाबा माझे प्रेरणास्थान नभी वेलू गेला, बाबा माझे प्रेरणास्थान नभी वेलू गेला. संस्कार शिदोरी देऊनी झाला शिल्पकार, संस्कार शिदोरी देऊनी झाला शिल्पकार. आधारवड बाबा माझे भारीच हुशार, आधारवड बाबा माझे भारीच हुशार. हातापायांना आले फोड गिळल्या वेदना, चंदना परिचीचे देह दिली संजीवना. बावन कशी सोन ग्वाही स्वप्नांना साकार, बावन कशी सोन ग्वाही स्वप्नांना साकार. आधारवड माझे बाबा भारीच हुशार, आधारवड बाबा माझे भारीच हुशार. काळ्या आईचा लेक शोभे पिढी जात बळी, काळ्या आईचा लेक शोभे पिढी जात बळी. शिस्त धाक कर्तृत्व नाळ उमलली कळी, शिस्त धाक कर्तृत्व नाळ उमलली कळी. ममतेची छत्रसावली जपे सदाचार, ममतेची छत्रसावली जपे सदाचार. आधारवड बाबा माझे भारीच हुशार, आधारवड बाबा माझे भारीच हुशार. हृदय प्रतीक शांतीचे काळी छाव्याचे, हृदय प्रतीक शांतीचे काळी छाव्याचे. फणसापरी भासतात झरे गोडव्याचे, फणसापरी भासतात गरे गोडव्याचे. सासरी जाता डोळा पाणी लेकी साधार, सासरी जाता डोळा पाणी लेकी साधार. आधारवड माझे बाबा भारीच हुशार, आधारवड माझे बाबा भारीच हुशार. बाबा शब्दात लपलेला अस्तित्वाचा गाभा, बाबा शब्दात लपलेला अस्तित्वाचा गाभा. त्यांच्या आधाराविना वाटे नीरसची आभा, त्यांच्या आधाराविना वाटे नीरसची आभा. भरे पूर्णत्वाची जाणीव कोंदणी संस्कार, भरे पूर्णत्वाची जाणीव कोंदणी संसार. आधारवड माझे बाबा भारीच हुशार, आधारवड माझे बाबा भारीच हुशार, बालपणी झाले अनाथ मानली नाहार. आधारवड माझे बाबा भारीच हुशार, आधारवड माझे बाबा भारीच हुशार. धन्यवाद.